आपण पाहत आहात Press Media News.
मौजे तिऱ्हे शिंगोली येथील सीना नदीवरील पूल वाहतुकीस अयोग्य आहे असे परिवहन महामंडळ सोलापूर आणि मंगळवेढा विभागाने घोषित करून सार्वजनिक विभागाला पत्रव्यवहार करून बस सेवा जुन्या पुलावरून नाकारून नवीन ब्रिजवरून वाहतुकात चालू केली आहे. तरी या कारणाने तिऱ्हे, शिंगोली, तरडगाव, पथरी, शिवनीपीर, टाकळी, शिरपूर, विरवडे, गुंजेगाव या सर्व गावातील प्रामुख्याने विद्यार्थी, वृद्ध नागरिक, महिला यांना त्रास होत आहे. कारण एस टी बस खाली ये- न येता नवीन ब्रिजवरून जात आहे व प्रवासी यांना बस स्टॉपपासून पाचशे मीटर पुढे सोडत आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने आतापर्यंत तरी जनतेच्या महिस्थितीस कोणतेही परिपत्रक काढून तिऱ्हे येथील जुना पूल वाहतुकीस अयोग्य आहे असे अद्याप कोणतेही जनतेला आवाहन केले नाही. तसेच परिवहन विभागानेही कोणतीही पूर्वकल्पना न देता खालून येणारा बस बंद करून टाकले आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी संबंधित पूल वाहतुकीस योग्य की अयोग्य हे परिवहन विभागात त्वरित सांगावे. जर योग्य असेल तर संबंधित गावांचा पर्यायी सर्व्हिस रोड कुठे आहे हे राष्ट्रीय महामार्ग सोलापूर आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी आम्हा संबंधित सर्व गावातील नागरिकांना सांगावे. अन्यथा आम्ही या सर्व गावातील नागरिक मोठा मोर्चा काढून रास्ता रोको आंदोलन करणार आहोत. याची दखल सर्व संबंधित विभाग यांनी याची दखल घ्यावी अशा आशयाचे इंजी सोमनाथ दावणे, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोहोळ यांच्या वतीने जनहितासाठी निवेदन देण्यात आले.